आयुष्यात प्रत्येकाला काही ना काही छंद असायला हवा. प्रत्येकाला तो असतोच. ते प्रत्येकाच्या गुणवैशिष्ट्यानुसार आणि स्वभावानुसार वेगवेगळे असतात. बारामतीतला एक अवलिया सहकारी बँकेत काम करतो, परंतु वयाच्या सातवी इयत्तेत असल्यापासून वेगवेगळ्या प्रकारची नाणी जमवण्याचा त्याला छंद लागला आणि आज गेली 20-22 वर्ष देशविदेशातील 2400 वर्षापासूनची जवळपास 6000 नाणी आणि नोटा त्यांनी जमा केलेल्या आहेत. माझ्याबरोबर आहेत राकेश शहाणे सर. नमस्कार.
नमस्कार.
काय साधारणपणे तुम्हाला हा छंद आहे वेगळा आणि कशा स्वरूपाचा छंद लागला, काय तुम्हाला कल्पना सुचली, कशामुळे तुम्हाला ही सगळी कल्पना सुचली?
आमचे आजोबा सराफी दुकानात कारागीर होते.
बर.
तर त्यावेळेस त्यांच्याकडं चांदीचे एक 5-6 नाणी सापडले मला आणि कॉपरचे पण सापडले. तर तिथनं मला म्हणजे अशी आवड निर्माण झाली की असे नवनवीन नाणी जे आपल्याला माहीत नाही आहेत असे आपण गोळा करावे. मग तिथनं मी त्यावेळेस मी सहावीत होतो.
बर.
मग तिथनं मला जो छंद लागत गेला, गेली आता 20 वर्ष झाली मी कलेक्शन करतो. त्यातनं आपल्याकडे आता 2400 वर्षापासूनची नाणी आहेत. प्रत्येक संस्थानांचे मोडी लिपीतले दुर्मिळ स्टॅम्प पेपर आहेत. 200 देशातील नोटा नाणी आहेत. पैशापासनं बनवलेल्या वस्तू आहेत. त्या पैशापासून बनवलेल्या वस्तू मिसेसनी बनवलेल्या आहेत. आणि शिवाजी महाराजांची जी शिवराई सापडते आपल्या इथं, तर ते 150 प्रकारची शिवराई सापडती. तर त्यातनं 83 प्रकारची डिफरंट डिफरंट म्हणजे वेगवेगळी शिवराई ही आपल्या कलेक्शनमध्ये अवेलेबल आहे. आणि त्याचप्रमाणे 5,000ची, 10,000ची, 1000ची आणि 100ची ही A4 साईजच्या फाफडा नोटामध्ये येत होते, त्याला फाफडा नोट म्हणायचे. तर 5,000 आणि 10,000ची पण नोट आहे आपल्याकडं फाफडा, ते इथे आहे 5,000ची, ही 10,000ची नोट आहे, ही 5,000ची नोट आहे. आणि हे ब्रिटिशकालीन नोट आहेत पूर्ण. आणि हे नाणी आहेत. आणि ही जी नोट आहे 10 रुपयाची, ही खूप दुर्मिळ आहे. म्हणजे प्रत्येक नोटांमध्ये 6 आकडे येतात, तर ह्या नोटेमध्ये 7 आकडे आहेत.
बर. अच्छा, बर.
ह्या नोटेंमध्ये 7 आकडे आहेत. म्हणजे असे दुर्मिळ सगळे असे कलेक्शन केलेलं आहे पूर्ण मी.
तुम्ही ते 2400 वर्षापासून म्हणता, तर 2400 वर्षापासूनचा जो संग्रह आहे तो कसा आहे?
हां, 2400 वर्षापासूनचं हे चंद्रगुप्त मौर्य, मौर्य साम्राज्यातील नाणे ते, त्याला कार्शपन्ना म्हणायचे. म्हणजे इसवी सन पूर्व 400 वर्षापासूनच ते आहे नाणे. हे पण तसंच आहे.
वचम.
द्रचम राजा रामागुप्त त्यांचे आणि हे 1000 वर्षापूर्वीचे छोला साम्राज्य.
द्रचम. छोला.
ह्यांनी तंजावर वृद्धेश्वर मंदिराचा पाया बांधला.
चौल साम्राज्य ना, चौल साम्राज्य.
छोला छोला साम्राज्य. असे मुघलकालीन आहेत.
चौल साम्राज्य. भरतपूर संस्थान जे.
अहिल्याबाई होळकरांचा आहे ते, ज्यावेळेस शासक होते त्यावेळेच ते नाणे ते पण आहेत. शिवराई वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. शिवराई असे, शिवराईचे असे प्रकार येतात.
शिवराय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले जे नाणे होते
शिवाजी महाराजांचे राज्याभिषेकावेळी काढलेले नाणे, तर असे त्याचे प्रकार येतात. छचा प्रकार.
आणि त्याचे फोटो असले त्याचे ओरिजिनल तिथं आहेत, हे सगळे लागले.
हा, हे ओरिजिनल नाणे आहेत.
हां,
त्यांचे ओरिजिनल नाणे आहेत आणि त्याचं ते नाणे बारके असल्यामुळं त्याचे फ्रंट आणि बॅक साईड हे झूम करून त्याच नाण्याची प्रतिकृती सेम असं चित्रात घेतलेली आहे.
चित्र जे दाखवलेलं आहे ते त्या नाण्याचं मोठं स्वरूप आहे की जे लोकांना सहज लक्षात यावं आणि नाणी छोटी असल्यामुळं त्या ठिकाणी ती लॅमिनेट करून ठेवलेली आहेत.
हे असे नाणे आहेत.
बरोबर आहे. हे सगळे दुर्मिळ शिवकालीन हे आहेत. मराठा हिंदू साम्राज्य पहिलं नाणं,
आणि ते हा सोन्याचा होन आहे.
म्हणजे त्याला मोहरा म्हणायचो आपण पूर्वी.
हा, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला काढलेले आहेत. आणि ही जी हे जे ना हे ह्या नोट आहेत ह्या एंडिंगला 786 म्हणजे होली नंबर असतो.
हा, अच्छा अच्छा अच्छा, हे लक्षात घ्या बघा, हे बघा, हे 786 फक्त असलेल्या नोटा आहेत ह्या, शेवटी 786 तशा अशा त्यांनी जमवलेल्या आहेत. त्या अगदी 10, 20, 50, 100च्या सुद्धा नोटा आहेत सगळ्या. ही 100ची नोट असेल किंवा ही अशी. गुड. ब्रिटिशकालीन पण नाणी त्यांच्याकडे आहेत. हे
आणि हे डच इंडियाचं गोल्ड फेनाम आहे, डच इंडियाचं.
डच साम्राज्य ज्यावेळेस डच व्यापारी आले त्यावेळेस त्यांनी काढलेलं कोचीन, त्यांची
हा हा, त्यावेळेसची ती आहे. आणि ती इथं पण चंद्रगुप्त मौर्यांच्या काळातलीच सगळे नाणे.
कोचीनच्या राजधानीतली त्यांनी काढलेली नाणी होती.
हा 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 बरोबर आहे.
1 रुपी ब्रिटिश इंडियन कॉइन्स आहेत.
हा,
1 रुपयाची ब्रिटिशांच्या काळात काढलेली ही नाणी आहेत.
हे म्हणजे 1/4/1835ला ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली त्यावेळेस पासूनचे सगळे आहेत.
हा, ईस्ट इंडिया कंपनी.
हे सिल्वरमध्ये येतात. ह्याच्यात 1 रुपया, हाफ रुपीज, 1/4 रुपीज आणि 2 आणा असे सिल्वरमध्ये 4 प्रकार येतात.
तसं तुमचं कुटुंब कारागिराचं म्हणजे सोनार किंवा सोन्याचे चांदीचे दागिने करणाऱ्या कुटुंबातलेच, त्यामुळे तुम्हाला हा आर्थिक छंद लागला का कसा?
हा बरोबर. नाही तसं नाही, पण आजोबांकडं मला सापडले होते नाणे.
अच्छा,
हा, मग त्यापासनं म्हणजे मला वेगवेगळ्या नाण्यांचा असा छंद लागत गेला.
बर.
मग ते आज जवळपास 6000 प्लस, 6000 प्लस सगळं पूर्ण आहे सगळं हे कॉईन आणि नाणे.
हम्म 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 हम्म
आणि हा, संस्थानांचे पण नाणे जे जे म्हणजे त्या त्या काळात राजे होते.
तुमच्याकडे संस्थांची पण नाणी,
हे ग्वाल्हेर संस्थान, ग्वाल्हेर संस्थान, मद्रास प्रेसिडेन्सीचे ही रेअर, ही पण दोन रेअरमध्ये येतात.
ग्वाल्हेरचं. दुर्मिळ आहेत.
हा, दुर्मिळ. त्याला 10 कॅश आणा आणि 20 कॅश आणा असं म्हणतात. आणि ज्यावेळेस राजे महाराजांचे कोर्ट चालायचे, ज्यावेळेस राजे महाराजांचे कोर्ट चालायचे तर त्यावेळेस हे कोर्टाचे स्टॅम्प आहेत.
राजे महाराजांच्या काळातले आहेत. साधारणपणे किती वर्षाच्या पूर्वीचे असतील ते?
ते 200, 250, 300 वर्षापूर्वीच्या आसपासमधले आहेत.
ओके.
आणि दुसरं एक छंदामध्ये आहे की बर्थ डेट करन्सी.
अच्छा अच्छा अच्छा. हा, हे वेगळं काहीतरी आहे, म्हणजे वेगळं कलेक्शन आहे.
हा, म्हणजे वाढदिवसाच्या नोटेवर दिनांक असलेल्या आहे.
छत्रपती शहाजीराजे भोसले यांचा वाढदिवस तशा अंगाने तो
वाढदिवस त्यांचा 18/3/1594 त्यांचा वाढदिवस म्हणजे जन्म झालता.
त्याची नोटेचा क्रमांक आहे.
त्याची ही नोट आहे 18/3/94.
बरं, खाली छत्रपती शिवाजी महाराजांचा पण आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची पण बर्थ डेट आहे 19, की जी आता 4-5 दिवसात येणार आहे त्यांचा वाढदिवस 19/02/1630, 19/02/1630 असं हे पण कलेक्शन आहे.
येणार आहे 19 फेब्रुवारी. वा वा वा. हे असं छत्रपती संभाजी महाराजांचा आहे, राजमाता जिजाऊंचा आहे, त्याचबरोबर छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा आहे, राणी लक्ष्मीबाईंचा आहे.
राणी लक्ष्मी म्हणजे
खूप म्हणजे वेगळं आहे ते.
हा, हे जे तुम्हाला आता फ्रेम दिसतात ते ह्या थोड्या प्रमाणावर आहे. अशा पूर्ण 100 प्रकारच्या फ्रेम आहेत.
सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा आहे ते जे सांगता येते, अशा प्रकारच्या 100 फ्रेम त्यांच्याकडे आहेत आणि त्या मांडायचं झालं तर एक मोठा हॉल लागतो. हे त्यांचं घर आहे की ज्या घरात आपण आलो आहोत.
जवळ एक
बारामती शहरातल्या अवचट इस्टेटमध्ये राकेश शाने राहतात आणि ते बारामती सहकारी बँकेमध्ये नोकरीला आहेत. मला एक तुम्हाला विचारायचं आहे की हे सगळं करायला वेळ कसा मिळाला, सुरुवात कशी झाली आणि कशा पद्धतीनं कुणी तुम्हाला मदत केली का? बाहेर नाही गोळा करण्यास, समजा चौल साम्राज्याचा आहे, गुप्त साम्राज्याचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, सगळं गोळा करायला कसा तुम्हाला वेळ मिळाला?
आता काही नाणे मी ऑक्शनमधनं घेतलेले आहेत. काही पाहुणे मंडळी, मित्र, कंपनी जे त्यांचे पाहुणे फॉरेनला जातात त्यांच्याकडनं फॉरेन करन्सी गोळा केलेली आहे.
हम्म. हम्म.
काही मी स्वतः किल्ल्याच्या ठिकाणी गेलेलो आहे, त्या ठिकाणी मला 1-2 नाणे सापडलेले आहेत शिवकालीन.
हम्म. हम्म. हम्म.
तर असं पूर्ण नाण्यांचं कलेक्शन आहे पूर्ण माझं.
हम्म.
आणि दुसरं म्हणजे बर्थडेट करन्सीचं पण करतो पूर्ण, म्हणजे ऑल भारतात माझे बर्थडे डेटच्या जे करन्सीच्या नोट आहेत त्या कस्टमरकडं पार्सलने जात असतात.
हम्म. हम्म. बर, म्हणजे तुम्ही अजून एक कलेक्शन करता.
हां,
बर, मग याच्यामध्ये अर्थार्जनाचा कसा संबंध आहे किंवा याच्यातनं काय तुम्हाला एक्स्ट्रा निधी मिळतो का, पैसे मिळतात का, कसं आहे ते?
नाही, आता ही जे प्रदर्शन आता 8, 9, 10 तारखेला आपलं इथं प्रदर्शन झालं नटराज नाट्यकला मंदिरला, म्हणजे बारामतीच्या इतिहासात प्रथमच प्रदर्शन केलेलं आहे. आणि महाराष्ट्राच्या म्हटलं तरी चालेल, कारण का एवढं सगळे पूर्ण नाण्या एका एका नाण्यांविषयी माहिती पूर्ण मी गेली 6 महिने झालं पूर्ण 500 पेजेस स्वतः मी टाईप केलेले आहेत.
बर
रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत जागून ते पूर्ण केलेत सगळे.
बर.
आणि एक्झिबिशन करायची ही संकल्पना अशी सुचली की माझा मुलगा, मिसेस आणि मी की आम्ही दुकानात गेलतो, तर दुकानात मुलांनी बिस्किट पुडे घेतले आणि त्यावेळेस ते मुलगा म्हणाला की पप्पा तुमचे ऑनलाईनला पैसे असतात, तर ऑनलाईनवरून तुम्ही पैसे पाठवा. मग त्याच्यावरून अशी संकल्पना आली आणि मिसेसच्या माझ्या पण लक्षात की आपल्याकडे एवढं कलेक्शन आहे तर ते मुलांच्या भविष्यासाठी, मग त्यांच्या म्हणजे बाकीच्या पण पुढच्या पिढीसाठी तर आपण दाखवायला पाहिजे, कारण का ऑनलाईन ट्रान्झॅक्शनमुळं चलनाचा इतिहास मुलं विसरत चाललेले आहेत पूर्ण.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळं म्हटलं की त्याच्यामुळं 6 महिने झालं सगळं जागून हे करून ह्या फ्रेम तयार केलाय.
आता ह्या डिजिटल पेमेंटमुळं बऱ्यापैकी नोटा पाहणं किंवा नोटा जास्त बाळगणं हे थोडंसं कमी होत चाललंय.
हां,
येणाऱ्या काळात तर पूर्ण कमी होईल, अशा परिस्थितीत जनजागृती चांगली.
बऱ्याच प्रमाणात कमी झालंय. बरोबर बरोबर. किंवा मुलांना 2400-2400 वर्षापूर्वी नाणे कसे होते, कशा टाईपमध्ये होते, सोन्या चांदीचे पण होते त्यावेळेस नाणे सगळे. आणि राजे महाराजांचे स्टॅम्प पेपर पण आहेत, पण आता काय दाखवायला नाहीये, पण ती एक फाईल केलेली पूर्ण 150 स्टॅम्प पेपर आहेत मोडी लिपीत ह्यात लिहिलेले राजे महाराजांचे 250-300 वर्षापासूनचे आहेत सगळे.
बर.
तर अशा प्रकारे आहे. आणि एक संकल्पना काढली मी आणि माझ्या मिसेसनी की ज्या शिवाजी महाराजांमुळं आपल्या मंदिरात देव आहेत, तर अशा शिवाजी महाराजांचं एक तरी हिंदवी स्वराज्याचं नाणं आपल्या देवघरात पूजण्यासाठी असावं, की जेणेकरून पुढच्या पिढीला माहिती पण होईल आणि मुलं पण विचारतील की बाबा आजी हे काय आहे, बाबा हे काय आहे. ह्या प्रमाणात म्हणून प्रत्येकाच्या देवघरात एक नाणं असलं पाहिजे. तर त्यासाठी आपल्याकडे शिवराई पण उपलब्ध असतात.
एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही दिवसभर काम करता, मला वाटतं शनिवार रविवार कदाचित तुम्हाला सुट्टी असेल, पण हे सगळं गोळा करायचं म्हटलं की नवीन कुठली माहिती मिळाली, मग तुम्ही कसं जाता, कसा वेळ काढताय नवीन म्हणजे संग्रह निर्माण करायसाठी?
हां, हां, नाहीच नाहीच, कंटिन्यू चालू.
हे तुमचं थांबलं तर नाहीच ना, हे कंटिन्यू चालू असेल. पण मग हे सगळं करण्यासाठी तुम्हाला कसा वेळ मिळतो आणि कसा फायदा होतो इतर लोकांचा वगैरे, तुम्हाला मित्रांचा वगैरे काय?
मित्रमंडळींना पण सगळं माहिती आहे, कारण का गेली मी एक 18-20 वर्ष झालं कलेक्शन करतो, त्यामुळे बऱ्याच लोकांना माहिती आहे, मित्रमंडळींना सहकाऱ्यांना आमच्या माहिती आहे की राकेश कलेक्शन करतो म्हणून. तर कुठं जरी कोणाला काही जरी सापडलं किंवा त्यांच्याकडे अवेलेबल असलं तरी ते मला कॉन्टॅक्ट करून मला देतात की बाबा तुझ्या संग्रहात वाढ झाली म्हणजे कर अजून, तू वेगवेगळं करतोय आणखी नाणी गोळा.
तर असं झालेलं आहे पूर्ण हे सगळं असं नाणे कंप्लीट.
आणि जर समजा तुम्हाला कळलं की या ठिकाणी नाणी आहेत किंवा काय, तर ते कसं कॉन्टॅक्ट करताय, जाताय कसं, असं तुम्हाला कधी वेळ आला का की खूप लांब जावं लागलं याच्यासाठी, असं काय आहे का?
लांब म्हणजे तसं नाही काय लांब, पण पूर्ण भारतात आपले कॉन्टॅक्ट असल्यामुळं म्हणजे माझे खरेदी विक्रीचा पण व्यवहार चालतो नाण्यांमध्ये, नोटांमध्ये पूर्ण.
नोटांचा? बर.
त्याच्यामुळं गेली 18 वर्षात असं आधी गेलेलो आहे मी पूर्ण, म्हणजे किल्ल्यांच्या ठिकाणी, संभाजीनगरवरनं काही नाणे घेतलेले आहेत, तर असे घेतलेले आहेत.
बर. बर. ह्याचा व्यवहार कसा चालतो?
व्यवहार म्हणजे कसा?
हे ऑप्शन म्हणा, लव म्हणा, किंवा कुणाकडे तरी आहेत, मग ते काही जास्त पैशाने घ्यावं लागतात का किंवा जास्त पैशाने विकावं लागतात का?
हां, जास्त जास्त पैशाने घ्यावे लागतात, कारण का दुर्मिळ असतात काही काही गोष्टी.
असं? बर.
आपल्यातले बरेचसे नाणे जवळपास 1,500-2,000 नाणे तर असे आहेत की लय दुर्मिळ आहेत खूप ते, की लवकर बघायला पण मिळत नाहीत ते.
बर. ह्यातलं एखादं उदाहरण सांगा की ज्या नाण्याला तुम्हाला खूप पैसे मोजावे लागले.
हा, हे तर शिवाजी महाराजांचं नाणं आहे. हे 30,000 रुपयाला नाणं घेतलेले.
बर.
त्याला हा, तांब्याचं नाणं आहे, रायगडावर पाडलेलं आहे ते.
12 ग्रॅमचं तांब्याचं नाणं आहे.
त्याला डॉटेड शिवराई म्हणतात.
बर.
त्याच्यावर पूर्ण लिहिलेलं असतं श्री राजा शिव छत्रपती. फक्त एकमेव असा कॉईन आहे की त्याच्यावर पूर्ण लिहिलेलं असतं, त्याला पूर्ण शिवराई पण असं म्हणतात, रायगडी शिवराई.
हां. बर बर. आता समजा ही 2 रुपयाची नोट 1947 पासून तुम्ही आत्तापर्यंतच्या नोटा घेतल्या की जे दरवर्षी असतील, म्हणजे एक 50 पासून ते अगदी 91 97 पर्यंत घेतलेलं, तर ही नोट त्या त्या वेळची आहे.
बरोबर. हा, आणि
हे तुम्हाला घेण्यासाठी काय खर्च आला किंवा कसं कसं असतं?
आता जसं आपलं स्वतंत्र झाल्यापासून ज्या नोटा काढल्या 1 रुपयापासनं 2000पर्यंत, तर माझं जे कलेक्शन आहे ते इन्सर्ट, प्रिफिक्स, गव्हर्नर आणि इयर वाईज कलेक्शन आहे पूर्ण.
हा, ते विस्कटून सांगा म्हणजे व्यवस्थित.
हा, तर हे जे आहे
हम्म.
ह्याला इन्सर्ट म्हणतात. इन्सर्ट म्हणजे नंबरच्या बॅकग्राऊंडला वॉटरमार्क असतो, ABCD असा वॉटरमार्क येतो.
हम्म. ओके.
आणि हे जे 2 नंबर आहेत त्याला इन्सर्ट म्हणतात.
हम्म, हम्म. हम्म. बर.
त्याला ह्याला इन्सर्ट म्हणतात.
हम्म.
1950ला पहिली नोट झालेली, म्हणजे 2 नंबर 1 नंबरच्या नोटेला इथं ए येतो, A1 A2 AB A3 असं येतो.
बरोबर आहे. A1 A1. बर. हम्म, हम्म, हम्म.
आणि 2 रुपयाची त्याच्यामुळे B1 B2 B3 असं येतं. असं 2000पर्यंत पूर्ण कलेक्शन आहे.
हा, B6 पासून ते B36 पर्यंत
आणि हा, की आत्तापर्यंत गव्हर्नमेंटनी 36 नोटा 2 रुपयाच्या काढलेल्या आहेत.
काढल्या.
तो पूर्ण कंप्लीट सेट आहे माझा 2 रुपयाचा.
वा वा वा.
म्हणजे अशी एक सुद्धा नोट ह्यातनं मिसिंग नाहीये.
अशाच 5 रुपयाच्या असतील, अशाच 10 रुपये.
अशाच 5 रुपयाच्या आहेत, अशा 10 रुपयाच्या आहेत, काही 100 रुपयाच्या ह्यातले 2-3 नोटा नाही आहेत फक्त, ते काही सापडलेले नाहीत अजून.
बर. बाकी मला एक सांगा, आता बाकी जे 100 तुमचे हे आहेत, तुम्ही जे असे फलक म्हणताय, तर त्याच्यामध्ये बाकीचं काय काय आहे?
अजून जे ही असे एन्शियंट जे कॉईन आहेत ही अशा जवळजवळ 25 फ्रेम आहेत वेगवेगळे, प्रत्येक संस्थानांचं वेगवेगळे.
बर. बर.
अजून नोटांमध्ये 1 रुपयापासून 2000 पर्यंत जशा नोटा येतात त्याचे इश्यू वाईज जे आहेत त्याच्या फ्रेम आहेत.
हां. हां. बर.
ब्रिटिशकालीन जेवढे नाणे होते 1 and 12 आनापासनं ते 8 आनापर्यंत पूर्ण त्यांचं सगळं आहे.
हं. हं. हं.
त्याचे पण एक 10-12 फ्रेम आहेत.
बर.
बाकी पोस्ट कार्डचे आहेत हे अशा पोस्टाचे तिकीट जे आहेत हां त्यांचं आहे.
हं, हं. सगळे. बर.
आणि कम्युनिटी कॉईन्स म्हणून एक येतात की स्मरणार्थ काढलेली नाणी.
हो हो हो.
हां म्हणजे आपलं स्वतंत्र हां महापुरुषांचे हे जे काढलेले आहेत की बाबा स्टेट बँकेला 75 वर्ष कंप्लीट झाले की त्या प्रमाणात एक नाणं काढतात.
एखाद्या महापुरुषांच्या किंवा एखाद्या नेत्यांच्या. बरोबर आहे. किंवा संत तुकाराम महाराजांची वैकुंठ गमनाचं 100 वर्ष असतील किंवा ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा असेल, इथपासून ते स्वामी विवेकानंद असतील.
बरोबर बरोबर बरोबर. बाबासाहेब आंबेडकरांचं जन्मशताब्दी असेल, अशा वेळेस त्याला काढतात नाणे, त्यांना कम्युनिटी कॉईन्स म्हणतात.
हं. जन्मशताब्दी असेल. बर.
तर तसे पण 35 एक फ्रेम आहे प्रत्येक संतांचे, महामानवांचे, प्रत्येक गोष्टीतले रिलेटेड असे नाणे आहेत.
हं.
असे 100 फ्रेम कंप्लीट आहे.
हे सगळं कलेक्शन करायला आजच्या मितीला किती खर्च येतो?
आता तसं कॅल्क्युलेशन तर काही काढलेलं नाही, कारण का 18 वर्षापासून करतोय, पण जवळपास ह्याच्यात फेस व्हॅल्यू जर धरली तर 30-35 लाख रुपये तर असे फेस व्हॅल्यूनी गुंतलेले आहेत.
बरोबर. हं, हं, हं. नुसती फेस व्हॅल्यू
हां, तर ते आत्ता मार्केट व्हॅल्यू केली तर ते जास्तच होईल.
काही कोटीमध्ये जाईल.
हां,
खरं तर कोणताही छंद माणसाला समृद्ध करतो त्याच्या अभ्यासासाठी, त्याच्या तुझा जो अभ्यास आहे त्याच्यामध्ये आणखी वाढ करण्यासाठी तो छंद महत्त्वाचा ठरतो. अनेकांना वेगवेगळे छंद असतात, पण पैशाचा छंद आणि काही जणांना बुडवतो, काही जणांना वरती आणतो. परंतु हा पैसा छंद म्हणजे शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्याचा नाही, हा पैसा छंद म्हणजे एखाद्या मोठ्या कलाकारांना देण्याचा पैसे देण्याचा छंद नाही, तर या माध्यमातून नव्या पिढीला पैशाचा जो वापर पूर्वी होत होता, चलनवलनाच्या दळणवळणाची साधनं जी चलन वलनात येण्याच्या पूर्वीची, ते आज चलनात येण्यापर्यंतची, आणि आता तर डिजिटल युग आहे. येणाऱ्या काही वर्षामध्ये ही नाणी लुप्त होत जातील, बऱ्यापैकी नाणी आणि रुपयांचा व्यवहार कमी होत जाईल, डिजिटल करन्सी वाढेल, त्यावेळी याचं महत्त्व आणखीनच वाढेल की पूर्वीच्या काळी आपले पूर्वज अशा प्रकारची नाण्यांचा व्यवहार करत होते, नाण्याद्वारे त्यांचा पूर्णपणे व्यवहार चालायचा. हे माहिती होण्यासाठी नव्या पिढीला अशा स्वरूपाच्या जनजागृतीची गरज आहे, अशा प्रकारच्या संग्रहाची गरज आहे. खरं तर अशी माणसं असायलाच हवीत की जी नव्या पिढीच्या ज्ञानामध्ये भर घालतील. आणि खरंच राकेश शहाणे अशा स्वरूपात लोकांना शहाणे करून सोडत आहेत आणि हेच आजच्या काळात महत्त्वाचं आहे. असा छंद माणसाला त्याचं जीवन समृद्ध करायला मदत करतो. बारामतीच्या राकेश शहाणेंनी अशाच स्वरूपाचं सगळं दाखवून दिलेलं आहे. ते गेली काही वर्षांपासून, महिन्यांपासून विविध शाळांमध्ये मुलांना अशा प्रकारची नाणी देखील दाखवत आहेत. नुकतंच बारामतीत त्यांचं एक मोठं प्रदर्शन झालं. या निमित्तानं त्यांना या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या विविध शहरांमध्ये ही नाणी दाखवण्याचा एक अनुभव या निमित्तानं आलेला आहे आणि हा त्यांचा छंद या पुढच्या काळातील नवीन पिढीसाठी अनुकरणीय आणि मार्गदर्शक ठरेल असंच वाटतं. खूप खूप धन्यवाद. हे होते राकेश शहाणे. बारामतीत कधी आलात तर त्यांना तुम्ही भेटू शकता. त्यांचा मोबाईल नंबर
9860707988.
पुन्हा एकदा.
9860707988.